हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा आता सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आता इकडं मी ना डाळ कांदा बनवणार आहे. तर चला मग तुम्हाला दाखवते कसं बनवते अगदी सोप्या पद्धतीनं. तर ना रात्री हरभऱ्याची डाळ ना भिजायला ठेवली होती मी. तुम्ही ना दोन तीन तास बी भिजवली तरी बी छान होईल, पण ना मी रात्रीच घातली होती कारण सकाळी लवकर करायचं असतं भाजी, मग भिजायला टाईम नसतो, त्याच्यामुळं ना रात्रीच घातलेली होती. तर मस्त अशी डाळ भिजलेली आहे, कारण की ना हरभऱ्याची डाळ लवकर शिजत नाही, त्याच्यामुळं ना भिजत घालायचं म्हणजे लवकर शिजते. इकडं एक कांदा घेतला बारीक चिरून, एक टमाटर घेतलं बारीक चिरून, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे ठेवल्या गॅसवर गरम करायला. आणि आता तेल घालते दोन चमचे. आता तेल चांगलं गरम होऊ देते. आता बघा तेल गरम झाले. आता याच्यामध्ये थोडीशी जिरे आणि थोडीशी मोहरी घालून घेते. आता जिरे मोहरी चांगली तडतडली आहे तर लगेचच ना कांदा घालून घेते बारीक चिरलेला. याच्यामध्ये ना मी अद्रक लसूण घालत नाही, कारण ना कांदा घातलं की अद्रक लसूण घालत नाही आम्ही इकडं, असं डाळ कांद्याला हे फक्त कांदाच वापरतो त्याच्यामुळे. आणि सोबतच कढीपत्ता. आता याला चांगलं परतून घेऊया. तर बघा आता कांदा चांगला तळलाय. आता याच्यामध्ये टमाटर घालते. आता हे चांगलं परतवून घेऊया. तर बघा आता कांदा टमाटर चांगलं तळले. तर आता याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा ना लाल तिखट, हळदी पावडर, कांदा लसूण मसाला. आता हे मसाले घालून झाल्यानंतर याला चांगलं परतून घेऊया. आता हे परतलंय. आता याच्यामध्ये मी थोडंसं ना पाणी घालून घेते, जेणेकरून सगळे मसाले जळू नयेत म्हणून. चांगलं परतवून घ्यायचं याला. चांगलं शिजलं बघा मसाला. आता याच्यामध्ये डाळ घालून घेते. आता डाळ चांगली परतवून घ्यायची. आता बघा डाळ चांगली परतवून झालेली आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घेते थोडंसं, म्हणजे शिजण्यापुरतं, जास्त काय लागत नाही, कारण हे चांगलं ना डाळ भिजलेली आहे त्याच्यामुळे. आता चवीनुसार मीठ, आता थोडंसं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट तुम्हाला घालायचं नसेल, नाही घातलं तरी बी चालतं. आता याला ना चांगलं शिजवून घेऊया ताट झाकून.
तर मस्त असा आपला डाळ कांदा तयार झालेला आहे, बघू शकता. आणि तुम्ही याच्यामध्ये पाणी ठेवायचं असेल ना, थोडंसं पाणी ठेवू शकता, पण मी ठेवलेलं नाही आहे.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.